गौरी आव्हानापासून ते गौरी विसर्जनापर्यंत संपूर्ण माहिती चला या एकाच व्हिडिओत जाणून घेऊया. गौरी पूजन, ज्याला ज्येष्ठा गौरी किंवा महालक्ष्मी व्रत असं म्हणतात, हे महाराष्ट्रात भाद्रपद शुक्ल पक्षात साजरं केलं जातं. गौरीचं आवाहन हे अनुराधा नक्षत्रावर, पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर आणि विसर्जन मूल नक्षत्रावर केलं जातं. मग हे संपूर्ण नक्षत्र कधी आहेत, गौरी आव्हानाचा शुभमुहूर्त काय आहे आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त काय आहे? 2025मध्ये हे विधी गणपती उत्सवाच्या दरम्यान साजरे केले जातात. मुख्य गणपती विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केलं जातं. यंदा 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे, पण गौरीचे विधी त्याआधीच आहेत. मग 2025ला गौरीचं आवाहन ते विसर्जन या 3 दिवसाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायला चला सुरुवात करूया. तर 31 ऑगस्ट 2025 रोजी भाद्रपद शुक्ल सप्तमी आहे आणि या दिवशी अनुराधा नक्षत्र आहे. या दिवशी शुभमुहूर्त असणार आहे पहाटे 5:59 ते सायंकाळी 5:27. या दिवशी तब्बल 11 तास 28 मिनिटे असा कालावधी मिळणार आहे. अनुराधा नक्षत्र 31 ऑगस्टला सकाळी 5:07 सुरू होणार आहे आणि ते संपणार आहे सायंकाळी 7:57 1 सप्टेंबर रोजी. म्हणून मुख्य आवाहनाचा मुहूर्त अनुराधा नक्षत्रातच असतो, जे समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. भाद्रपद शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि मूल नक्षत्रावर विसर्जन केलं जातं आणि हे तिन्ही दिवसांचे व्रत कुलाचार आणि परंपरेनुसार वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. यात गौरीचं आवाहन हे गणपती आगमनानंतर भाद्रपद शुक्ल सप्तमीला केलं जातं. हे अनुराधा नक्षत्रावर केलं जातं. सामान्यतः सायंकाळी किंवा शुभमुहूर्तात, जसं सूर्योदयानंतर ते रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत आवाहन केलं जातं. मात्र यात दुपारी 3 ते 4:30च्या दरम्यानचा राहुकाळ टाळला जातो. आता गौरीच्या आव्हानाची या दिवशीची पद्धत बघूया. घराच्या उंबऱ्यातून गौरी, ज्या धातूच्या मातीची मूर्ती, मुखवटा किंवा तेरड्याची रोपे असतात, ती घरात आणतात. ती घरात आणताना ज्या महिलेच्या हातात गौरी असते तिचे पाय दूध पाण्यानं धुतात आणि कुंकवानं स्वास्तिक काढतात. दरवाजापासून ते स्थापनेच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढत गौरी आणतात. ताट, चमचा किंवा घंटा वाजवून गजर करतात. स्थापनेपूर्वी घरातील समृद्धीची जागा दूध, दुभते, धनधान्य दाखवून आशीर्वाद मागतात आणि ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करतात. गौरीला साडी, दागिने, बांगड्या, मणी, मंगळसूत्र अर्पण करतात. हळद कुंकू, काजळ लावतात. गणपतीची पूजा करून गौरीला अक्षता, फुलं, गंध, दुर्वा, अगरबत्ती, निरांजन ओवाळतात आणि ध्यान करतात. गौरीच्या विशेष मंत्रांचा जपही केला जातो. त्यानंतर सायंकाळी भाजी भाकरी किंवा साधा नैवेद्य दाखवतात. आता ओटी भरणी ही विसर्जनाच्या दिवशी किंवा पूजनाच्या दिवशी काही ठिकाणी केली जाते. ओटी म्हणजे गौरीच्या ओटीत किंवा ओडीत फळं, सुकामेवा इत्यादी ठेवलं जातं, जे संतान सुख आणि समृद्धीचं प्रतीक आहे. यासाठी गौरीसमोर बसून हळद, कुंकू, सुखामेवा बेलफळ, डाळिंब, नारळ, केळी अशी फळं, झेंडूची पानं, काशीफळाचे फुल, रेशमी धागा, सुपारी, नाणी इत्यादी ठेवतात. त्यानंतर 16 प्रकारच्या वस्तू ठेवण्याची ही प्रथा आहे. 16 ही संख्या देवी लक्ष्मीशी जोडली जाते. यावेळी गौरीची प्रार्थनाही करतात की श्री गौरी माते, तुझ्या कृपाशीर्वादाने माझ्या घर कुटुंबाने कल्याण होण्यासाठी, अशी प्रार्थना करत गौरीला आवाहन करून तिचं पूजन केलं जातं. काही ठिकाणी ओटीत धान्य राशी पत्री ठेवतात. हे सौभाग्य आणि संतान प्राप्तीसाठी केलं जातं. आता पहिलाच दिवस गौरीच्या आगमनाचा असतो. गौरीला माहेरवाशीण म्हणून स्वागत करतात. शुभ मुहूर्तात म्हणजे अनुराधा नक्षत्रात घर साफसूफ करून रांगोळी काढतात. गौरीला आणण्यासाठी महिलांच्या हातात मुखवटे किंवा रोपं देतात. घरात एकदा का गौरीचं आगमन झालं तर दुसऱ्या दिवशी पूजनाचा दिवस असतो. सकाळी सायंकाळी पूजा केली जाते. हे पूजन ज्येष्ठा नक्षत्रात असतं. ज्येष्ठा नक्षत्राच्या दिवशी दिवसभर पूजा केली जाते. फक्त 12 ते 1:30च्या दरम्यान हा राहुकाळ असतो. या दरम्यान पूजा करणं टाळलं जातं. या दिवशी सुद्धा सकाळी गौरी आणि महालक्ष्मीची पूजा करतात, आरती करतात, फुलं वाहतात, हळद कुंकू काजळ लावतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचे समारंभ करतात, महिलांना आमंत्रित करतात, हळद कुंकू देतात. रात्री झिम्मा, फुगडी, घागरी फुंकणं इत्यादी खेळ खेळत जागरणं केली जातात. त्यानंतर या दिवशी रात्री नैवेद्य दाखवला जातो, ज्यात फराळ, रव्याचे लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव. मुख्य नैवेद्यामध्ये पुरणपोळी, ज्वारीची आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, शेंगदाणा, डाळीची चटणी, पंचामृत, ताकाची कढी, कटाची आमटी, भजी, पापड, लोणचे हे सर्व काही केळीच्या पानावर नैवेद्य स्वरूपात ठेवतात. पुरणाची 16 दिव्यांची आरतीही करतात. आपापल्या प्रथा कुळाचाराप्रमाणे ही पूजा केली जाते. त्यानंतर ओम गौरे नमः या मंत्राचा जप करत कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली जाते. माहेरवाशीण गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवून तर काही ठिकाणी 16 पक्वान्ने तयार करून तिचा पाहुणचार केला जातो. त्यानंतर तिसरा दिवस हा निरोपाचा दिवस असतो. गौरीचा आशीर्वाद घेऊन तिची पाठवणी केली जाते. तिसऱ्या दिवशी निरोप समारंभ किंवा विसर्जन हे मूल नक्षत्रात केलं जातं. मंगळवार 2 सप्टेंबर रोजी मूल नक्षत्र आहे. भाद्रपद शुक्ल दशमी तिथी या दिवशी असेल. या दिवशीचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजतापासून ते सायंकाळी 6:41 आहे. तब्बल 12 वाजून 42 मिनिटाचा कालावधी गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त दिला गेलाय. विसर्जनासाठी मूल नक्षत्राचा मुहूर्त असतो, जो निरोप आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक मानला गेलाय. या दिवशी सकाळी पूजा करून ओटी भरणी करून खीर, करंजी यांसारखे नैवेद्य दाखवून गौरीला परत येण्यासाठी प्रार्थना केली जाते. आरती करून पुढच्या वर्षी लवकर ये म्हणत निरोप दिला जातो. गजर करत नदी किंवा तळ्यात विसर्जन केलं जातं. परत येताना माती घरी आणली जाते. हे विधी समृद्धी टिकवण्यासाठी आणि गौरीचे आशीर्वाद घेण्यासाठी महत्त्वाचे आहेत असं सांगितलं जातं. हे मुहूर्त सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंतचे आहेत आणि स्थानीय वेळेनुसार त्यात थोडे बदल होऊ शकतात. हे विधी कुळाचारानुसार बदलूही शकतात. शुभ मुहूर्तासाठी आपण पंचांग आणि तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. गौरीपूजनानं घरात सकारात्मकता आणि समृद्धी येते असा भक्तांचा विश्वास आहे. तर गणपतीनंतर गौरीपूजन, आव्हान ते विसर्जन या 3 दिवसांची संपूर्ण माहिती आपण यात जाणून घेतली. याही व्यतिरिक्त गौरी आव्हान ते विसर्जन या दरम्यान तुमच्याकडे तुमच्या कुलधर्माप्रमाणे कोणते विधी पाळले जातात आणि तुमच्या घरात गौरीला कोणत्या प्रकारचा पाहुणचार करतात, कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.